नंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की जीवा आता नंदिनीला कन्व्हिन्स करण्यासाठी देवघरामध्ये तिच्यासाठी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते आणि एका चिठ्ठीमध्ये एक क्लू असं हे ट्रेजर हंट गेम असतो. नंदिनी आली हे समजतात जीवावरती रूममध्ये पळून जातो. तर मिथुन काका आता नंदिनीला देवघरामध्ये घेऊन येतो, कारण की ती चिठ्ठी नंदिनीला दिसावी हे मिथुनचं प्लॅनिंग असतं. त्याप्रमाणे तो म्हणतो की अगं नंदिनी, आपलं देवघर ना थोडंसं जुनं आहे, मला वाटते बदलावं. नंदिनी म्हणते नाही हो. इतक्यात तिला ती चिठ्ठी दिसते आणि ती चिठ्ठी वाचते. तिला समजतं की जीवानेच ही चिठ्ठी ठेवलेली आहे. ती वाचून म्हणते आता या गोष्टीचा काही अर्थ नाही असं म्हणून जीवा ती चिठ्ठी वाचून खाली फेकून देते. वरती येते तर बाकीच्या चिठ्ठ्या सोडून वरती येते तेव्हा तिला दिसतं की गजरा आणलेला आहे. इतक्यात जीवा म्हणतो तुझ्यासाठी मी गजरा आणलेला आहे. आपल्याला पाहायला भेटते की रम्या आणि मानिनीसुद्धा तिथे आलेले असतात. मानिनी एक चिठ्ठी वाचते तर रम्या दुसरी चिठ्ठी वाचते, कारण त्या चिठ्ठ्या नंदिनीने वाचलेल्याच नसतात. तेव्हा जीवाला समजतं चिठ्ठी न वाचताच नंदिनी आतमध्ये आली आहे. आता रम्याच्या हाती आता खूप मोठा